सकाळपासून थांबलोय बघा, काय हातात पडलं.
दादा, ताकद दाखवावी लागते आपली.
दादा बोलाय.
थांबा.
बाकीच थांबा.
काय गोष्टी.
दोन पावलं मागं सरायचं म्हणल्या मोठी झेप घ्यायची, एवढंच आहे.
हे आमचा निर्णय झालाय सगळा बसून आणि ठरलंय.
आमचं ठरले.
ठरलेलं आहे.
ठरलंय, फिक्स ठरलंय.
ते ठरलंय.
ओके, आमचं ठरलंय एवढं.
नाही नाही आपल्याला सोलापूर, माढा,
बारामती, सातारा.
बारामती, सातारा चार
ठरले.
बीजेपीचे घालवायचे. करेक्ट कार्यक्रम मागा बोललो आठ दिवसासाठी.
महाराष्ट्राला कळलं एकच वाघ आहे.
हा.
ती त्यासाठी म्हणतोय, तुम्ही बोला की विषय होत नाही. सगळा सगळीकडे विषय क्लोज होऊन जाते आणि ती बी एबीपीलाच बोलावं लागते, मग ती सगळीकडे पोहोचते लगेच.
सध्या काय बोलले नाही.
मगाशी बोलले तेवढं जरी वाक्य बोललं तरी बाद झालं.
थांबा आणि पहा.
तुम्ही एकदा भूमिका घेतली की सगळे भूमिका त्या मागे
आम्ही भूमिका कालच घेतलेली आहे. नाही, असं नसतं काय गोष्टी असते तुम्हाला.
तुम्ही तुम्ही त्यावेळी काय म्हणला होता? लोकसभेला आमचा आमच्या पद्धतीने होणार नाही, झालं तर पुढच्या पुढच्या वेळी बघू, मग त्यावेळी बघू म्हणून आम्ही-
अहो, मी ह्या कारखान्या निवडणुकीला सांगितलं होतं, कोण नाही तर मी आहे. आहे ना, मग थांबा की बा, wait and
Wait and watch.
आता बोललं ना म्हणजे ते चुकीचं होतं ना.
काही चुकीचं होत नाही.
नाही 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 नाही.
सुरुवात करून देऊ की हो.
नाही नाही नाही.
सिग्नल देऊ, डायरेक्ट नको, इनडायरेक्ट.
नाही, नाही, नाही. मी तुम्हाला सांगितलं की नाही की तीन मतदारसंघ बीजेपीचे गेले.
मग तीच आम्ही बोला म्हणतो.
नाही, नाही.
मग.
सोलापूर, माढा, बार बा- बारामती तीन गेलेच आणि सातारा पण जाणार.
बरोबर.
हे शंभर टक्के निश्चित.
मगाशी तू तरी दाखवली दादा काय.
सकाळपासून थांबलोय बघा, काय हातात पडलं.
दादा, ताकद दाखवावी लागते आपली.
दादा बोलाय.
काय काय गोष्टी.
बाकीच थांबा.
दोन पावलं मागं सरायचं म्हणल्या मोठी झेप घ्यायची, एवढंच आहे.
हे आमचा निर्णय झालाय सगळा बसून आणि ठरलंय.
आमचं ठरले.
ठरलेलं आहे.
ठरलंय, फिक्स ठरलंय.
ते ठरलंय.
ओके, आमचं ठरलंय एवढं झालं.
त्याला फक्त नाही नाही आपल्याला सोलापूर, माढा,
बारामती सातारा
बारामती, सातारा हे चार
ठरले.
बीजेपीचे घालवायचे. करेक्ट कार्यक्रम करायचा, पण कसं करायचं, काय करायचं ते ठरवायचं. आता ते हे येणार कोणतरी मंत्री नाही, त्याने जर समजा काय वेगळा निर्णय दिला,
महाजन महाजन.
काय वेगळं म्हणजे आता तिकीट बदलतेत का ती बदला म्हणा, आमची ती मागणी आहे.
हा तेच सांगतो ना, ते बदललं तर आपल्याला बसवणार.
मग बस, मग गप बसतो, मग नाही मिळालं काय चालतं.
हा, ते आहे की आता येणार संपलं
जायच्या आधी काहीतरी बोलावं लागतं, एवढं मग कळतं.
ना. आम्ही ते हात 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 काढली होती का नाही?
सगळं काढलं तुम्ही, त्यांनी अजून दोन तीन गोष्टी काढल्या, त्यामुळे ते सगळे बॅकफुटला कशामुळे आलते, त्यामुळे तर आलते म्हणूनच म्हणतोय ना.
हा मग
आता ह्यांना आणू ना बॅकफुटवर.
हा, हा. बघू आता कसं आहे की आपण काय एवढं मोठं नाही.
नाही, तुम्ही किती मोठं महाराष्ट्राला माहिती आहे, तुम्ही फक्त बोला, काय होतं आम्हाला माहिती आहे
हा. ते आहे ते रणजितदादा, धैर्यशील भैया, ते जिल्हा राज्याचे नेते आहेत.
सगळं आहे तिथं. गावात ना आपण आवाज कोणाचा आलाय, बाळदादा बोलले, विषय संपला, एवढंच सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हा, जनता राजा म्हणून.
आम्ही तीच सांगतो. आम्ही
आमची लावणी इतकी जबरदस्त झाली.
आम्हाला आम्हाला तेवढं ऐका, आम्हाला दोन मिनिटात शूट घ्यायचं, कॅमेरा बंद करा म्हणा.
नाही नाही नाही, लावणी स्पर्धा एवढ्या जबरदस्त झाल्या, कुस्त्या एवढ्या जबरदस्त झाल्या का अख्खा महाराष्ट्राच्या लावणी स्पर्धेला हजर होता. मस्त झालं सगळं, एक नंबर लावणी स्पर्धा झाल्या.
आता राजकारणाची स्पर्धा एक नंबर करायची आपल्याला. पश्चिम महाराष्ट्राचा किंग तुम्ही आहे, एवढं दिसू द्या एकदा, बाद झाला.
नाही आम्ही किंग कुठलं, आम्ही कुठलं ते
काय नाही, तुमचा फक्त निरोप गेला दादा, काय होतं आम्हाला माहिती. फक्त तुमचा एक एक बाईट तुमचा जाऊ दे, महाराष्ट्रात काय हवा होते बघा, सुरुवात होती.
थांबा आणि
थांबलो फक्त आता ही जाईपर्यंत, गिरीश महाजन जाईपर्यंत, त्यानंतर बोलणार ना.
हा नाही नाही
ते काय माहिती बघू, तीन जर सिग्नल दिला तर ओके, आम्ही काही बोलत नाही, गप बस.
नाही, आता येऊ द्या महाजन साहेबांना, ते रणजितदादा बोलतील, हे सगळे करतील. मी मुद्दाम थांबत नाही महाजन साहेबांच्या समोर, कारण माझं बोलणं असलं रांगडं. हा हा
त्याशिवाय प्रश्न सुटत नाही, त्याशिवाय प्रश्न सुटत नाही. तुम्ही थांबल्याशिवाय प्रश्न सुटत नाही.
नाही नाही, आमचं बोलणं रांगडं.
तुम्ही थांबला, तुम्ही थांबला आज एक
बघू दादा सांगतील त्यांना यायला उशीर झाला का लवकर आले परत कळल.
हा नाही नाही, असं
नाही, तसं नाही. ते कसं आहे, आता जसा निर्णय लागला ना, तुम्ही असल्यामुळे आता जो निर्णय लागला ती निर्णय त्यांना एकदा कळला की जितकी फाटाय तेवढी फाटते, फक्त तुम्ही पाहिजे.
ते रणजितदादाला सांगितलं मी काय करायचं. रणजितदादा भैया त्यांच्या त्या भाषेमध्ये आता बोललं, बावणी भाषेमध्ये बोललं म्हणजे जमतं.
नाही जमत हो, त्यांना ती भाषा आता चालना झाली, म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही पाहिजे.
आपल्या भाषेमध्ये बोललं म्हणजे ते चालत नाही ना.
बोलावं लागते आता, तीच भाषा लागते.
नाही ते आता होईल बारा तारखेला निर्णय होईल जाहीर आणि तुमच्या मनासारखा एवढं सांगतो. आता ह्याने काय झालं, बदल झाला, काय झाला प्रश्न वेगळा, पण शंभर टक्के नाही, बरोबर आहे का नाही?
नाही बदल नको तर आपला आपला रस्ता आपल्याला रिकामा.
हां, बदल होणं शक्य नाही.
हा, आपला आपण बदल करू.
दादा, तुम्ही किती तारखेला मला बोलवत त्यावेळी सांगा.
हां,
तुम्ही किती तारखेला मला बोलवताय तेवढं सांगा, मी त्या दिवशी.
मी सांग मी सांगतो तुम्हाला.
हे हे नको, बारा तारीख ही लय लांब झाली, त्याच्या आधी सगळं हलवून टाकता येते.
नाही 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 कसं असतं राजकारणातल्या काही गोष्टी हातात ठेवायच्या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.